नमस्कार, तर आज बनवणार आहोत घोसालं भरीत. घोसाळी स्वच्छ धुवून कट करून घेतले. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी खोबरं भाजून घेतले. एक चमचा जिरं, एक चमचा धणे, लसूण, दीड चमचा मालवणी मसाला, एक चमचा गरम मसाला, हळद पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. हे सर्व मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं. घोसाळ्याला मध्ये चीर देऊन त्याच्यामध्ये मसाले भरून घ्यायचे. अशा प्रकारे आपण घोसाळी भरीत केली तर खूपच टेस्टी आणि अप्रतिम बनतात. पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यामध्ये तेल घालून कढीपत्ता घालून घ्यायचा, राई घालायची आणि थोडं हिंग घालायचं आणि आपली घोसाळी आहे ती त्याच्यामध्ये घालून पंधरा मिनटं झाकण ठेवायचं. गॅस स्लो ठेवायचा. स्लो गॅसवरती शिजू द्यायची. पंधरा मिनटानंतर घोसाळी पलटी करायची. पाच मिनटं तशीच ठेवायची. ही आपली घोसाळी भरीत झालेली आहे. अशा प्रकारे घोसाळं भरीत नक्की करून बघा, न खाणारे सुद्धा आवडीने खातील. चला तर मग पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.